Thackeray सेनेची आज Sena Bhavan आत बैठक. Uddhav Thackeray करणार मार्गदर्शन. आगामी महापालिका निवडणुकीची रणनीती ठरणार. मुंबईतील सत्याचा मोर्चा आणि भाजपच्या मूक मोर्चावर गुन्हा दाखल होणार. परवानगीशिवाय मोर्चे काढल्यानं कारवाई होणार. Kartiki Ekadashi Eknath Shinde च्या हस्ते सपत्नीक पांडुरंगाची महापूजा. नांदेडचे वालेगावकर दाम्पत्य ठरले मानाचे वारकरी. साखरेचा गाळप हंगाम सुरू. पहिल्याच दिवशी 28 कारखान्यांना परवाने. 33 कारखान्यांबाबत 2 दिवसात निर्णय. राज्यात नोव्हेंबरमध्ये कमी थंडी. किमान तापमान सरासरीच्या तुलनेत अधिक राहण्याची शक्यता. हरमनप्रीतच्या नेतृत्वात महिला Team India इतिहास रचण्यापासून एक पाऊल दूर. वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये आज दक्षिण आफ्रिकेला भिडणार. आणि किंग खानचा 60वा वाढदिवस. शुभेच्छा देण्यासाठी Mannat बाहेर चाहत्यांची तुफान गर्दी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.